नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण आपल्या गाई म्हशीचं जी भूक आहे किंवा मग बरेच पशुपालकांचा असा प्रश्न असतो की आमचं जनावर निरोगी व्यवस्थित आहे परंतु ते चारा व्यवस्थित खात नाही, तर त्यासाठी काय करता येईल? म्हणजे निरोगी आहे, त्याला कुठलाही आजार नाही, परंतु ते चारा व्यवस्थित खात नाही आणि पाणी सुद्धा व्यवस्थित पित नाही. आता दुग्ध व्यवसायामध्ये काय, जर चारा व्यवस्थित खाल्ला, पाणी व्यवस्थित पिलं तरच दूध उत्पादन आपल्याला चांगलं मिळेल. जर ते चारा व्यवस्थित नाही खाल्ला आणि पाणी जर भरपूर प्रमाणामध्ये नाही पिलं तर मग दूध कसं येणार, हा बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर त्यासाठी आपण एक घरगुती उपाय बघूयात, जेणेकरून आपल्या जनावरांची भूक वाढेल आणि या उपाय केल्यानंतर ते पाणी सुद्धा भरपूर प्रमाणात पिईल. तर त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. जर आपण यूट्यूब चॅनलवर असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामला जर असाल तर फॉलो करा. तर आज आपण भूक वाढवण्यासाठी घरगुती उपाय बघणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, तर कांदा घ्यायचा आहे, 200 ग्रॅम कांदा. 200 ग्रॅम कांदा आहे, त्याची वरची साल काढून घ्यायची आणि त्यासोबतच 50 ग्रॅम जे तर आवळा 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 आपल्याला मार्केटमध्ये मिळून जातो. आवळा चूर्ण, त्याचं चूर्ण बनवून घ्यायचं किंवा मग आवळा चूर्ण रेडीमेड सुद्धा मार्केटमध्ये मिळतं. तर हे आवळा चूर्ण 50 ग्रॅम घ्यायचं आहे आणि त्यासोबतच 20 ग्रॅम जे तर काळं मीठ घ्यायचं आहे. हे 200 ग्रॅम जो कांदा आहे तो मिक्सरमध्ये किंवा मग पाट्यावर वाटून किंवा खलबत्त्यामध्ये कुटून आपण त्याचं पेस्ट करून घ्यायची आहे. त्यामध्ये हे आवळा चूर्ण 50 ग्रॅम आणि 20 ग्रॅम जे तर काळं मीठ हे मिक्स करून घ्यायचं आणि ते आपल्या जनावराला खाऊ घालायचं. हे खाऊ घालत असताना हे आपण हे एका दिवसाचा उपाय, हा आपण 3 ते 5 दिवस हा उपाय करायचा आहे. 3 ते 5 दिवसामध्ये आपल्या जनावरांची नक्कीच म्हणजे पहिल्याच दिवशी बऱ्या प्रमाणामध्ये तुम्हाला ग्रोथ बघायला मिळेल. आणि त्यासोबतच जर तुम्ही सकाळी पहिल्या दिवशी जर सकाळी देणार असाल हा उपाय तर संध्याकाळी त्याला त्या जनावराला आपण 50 ग्रॅम जे तर ते खाण्याचा सोडा म्हणजे खाता सोडा, सोडियम बायकार्बोनेट आपण ज्याला म्हणतो, तर तो खाता सोडा आपण 50 ग्रॅम द्यायचा आहे. हा फक्त एकच दिवस द्यायचा आहे, परत रिपीट याला द्यायचं नाहीये. तर हा उपाय आपण कंटिन्यू जर तीन दिवस केला तर नक्कीच आपल्या गाईची जे तर ते भूक पण वाढते आणि याच्यामुळं आणि आपण जे काळं मीठ देणार आहे त्यामुळं पाणी सुद्धा व्यवस्थित पितं आणि त्यामुळं दुधाचं उत्पादन सुद्धा वाढतं. तर हा उपाय करून बघा, जेणेकरून आपल्याला याचा नक्कीच फायदा होईल. आणि जर एखाद्या जनावराला जर डायरिया असेल तर त्यामधून आपण जे काळं मीठ आहे तर ते म्हणजे ते द्यायचं नाही आहे. जर जास्त पातळ शेण असेल तर काळं मीठ हा आपल्या जनावर म्हणजे ते वेगळं करा, म्हणजे ते देऊच नका. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.